नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. आमचा चॅनल हा फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही याचा लाभ घेता येईल आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज बघणार आहोत आपण नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये, भाग क्रमांक 60. पहिलं वाक्य पाहू. ती क्षणभर तिथेच थांबली. ती क्षणभर तिथेच थांबली. वाक्य येणार, She stayed there for a moment. She stayed there for a moment. Moment म्हणजे क्षणभर आणि स्टेड म्हणजे स्टे म्हणजे थांबणे. थांबणे, स्टेला थांबणे येतं आणि थांबली आहे म्हणून भूतकाळ आहे तो, साधा भूतकाळ म्हणून त्याचं भूतकाळी रूप आलेलं आहे, ईडी लागलेलं आहे त्याला, म्हणजे कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप असं आलेलं आहे ते. She stayed there for a moment. दुसरं वाक्य बघूया. हे करण्यासाठी माझ्यासाठी डेस्क खूपच लहान आहे. हे करण्यासाठी माझ्यासाठी डेस्क खूपच लहान आहे. वाक्य येणार, The desk is too small for me to do. The desk is too small for me to do म्हणजे करण्यासाठी. हे पण आहे म्हणून वाक्य आहे. आहे म्हणजे वर्तमान काळाचं वाक्य आहे ते. त्याच्यामुळे the desk एक असल्यामुळे इज आलेलं आहे. टू स्मॉल म्हणजे खूपच लहान, फॉर मी माझ्यासाठी, टू do म्हणजे करण्यासाठी, असं आहे ते वाक्य. The desk is too small for me to do. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. तू माझ्यासाठी काही करशील का? तू माझ्यासाठी काही करशील का? आणि क्वेश्चन मार्क. इथे विनंती केलेली आहे म्हणून वूड you use झालेला आहे. लक्षात घ्या, Would you do something for me? Would you झालं, त्याच्यानंतर डू करण्यासाठी, समथिंग फॉर मी आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. हो किंवा नाही उत्तर आहे, त्याच्यामुळे प्रश्नार्थी वाक्याची सुरुवात, इंट्रोगेटिव्ह वाक्याची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापद म्हणजे वूडने झालेली आहे. म्हणून वूड सहाय्यकारी क्रियापद, पहिलं आलं वूड, त्याच्यानंतर कर्ता आला यू, त्याच्यानंतर क्रियापद आलं आणि जो रिमेनिंग पार्ट्स आहे तो पुढे आला आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. अशा प्रकारे याची स्ट्रक्चर आहे, रचना आहे वाक्याची.
चौथं वाक्य बघू. तुम्ही माझ्या योजनेच्या बाजूने आहात की विरोधात आहात? तुम्ही माझ्या योजनेच्या बाजूने आहात की विरोधात आहात? वाक्य येणार, Are you for or against my plan? Are you for or against my plan? आणि क्वेश्चन्स मार्क, हो किंवा नाही उत्तर येणार. त्याच्यामुळे आरपासून सुरुवात झाली आहे. आर यू, तुम्हीसाठी यू, यू म्हणून आर केलेलं आहे, म्हणून are you for against my plan and questions mark. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघा. ते 5 वर्षे परदेशात राहिले. ते 5 वर्षे परदेशात राहिले. लक्षात घ्या, वाक्य राहिले म्हणजे राहिलेले होते, भूतकाळ आहे, म्हणून भूतकाळाचं दुसरं रूप साधा भूतकाळ आहे, म्हणून खाली बघा दुसरं रूप वापरलेलं आहे, कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप. वाक्य बघा, ते, ते म्हणजे दे आलं. They lived overseas for 5 years. They lived overseas for 5 year. Overseas म्हणजे पण परदेश येतं, लक्षात घ्या. फॉरेन म्हणजे पण परदेश, त्याचप्रमाणे ओव्हरसीज पण परदेश येतं. त्याच्यामुळे लक्षात घ्या, शब्द इम्पॉर्टंट आहे, किंवा आला तर आपल्याला काय होऊ शकते, चुकीचं होऊ शकते, गफलत होऊ शकते. त्याच्यामुळे ओव्हरसीज हा शब्द पण लक्षात ठेवा. They lived overseas for 5 years. 5 years म्हणजे 5 वर्षापासून. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य बघा. मला स्वतःसाठी स्वयंपाक करण्याची सवय आहे. मला स्वतःसाठी स्वयंपाक करण्याची सवय आहे. वाक्य येणार, I am used to cooking for myself. I am used to cooking for myself म्हणजे स्वतः करण्याची मला सवय आहे. इथे लक्षात घ्या, जुनी सवय वगैरे असेल तर त्याच्यासाठी यूज टू वापरलं जातं. त्याच्याप्रमाणे यूज टू केलेलं आहे बघा. I am used to cooking for myself. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य. आज रात्री आल्याबद्दल धन्यवाद. आज रात्री आल्याबद्दल धन्यवाद. वाक्य येणार, Thanks for coming over tonight. Thanks for coming over tonight. Tonight म्हणजे आज रात्री. त्याच्यानंतर आठवं वाक्य. तो काही कारणास्तव लोकप्रिय नाही. तो काही कारणास्तव लोकप्रिय नाही. वाक्य बघा, He is unpopular for some reason. He is unpopular for some reason. हे वाक्य जरा लक्ष देऊन बघा, कारण हे वाक्य तुम्हाला वाटताना वाटणार की हे निगेटिव्ह आहे, यामध्ये नॉट किंवा नो वगैरे आलेलं नाही आहे. तर मग हे निगेटिव्ह कसं, असं तुमच्या प्रश्न आला असेल. पण प्रॉब्लेम काय आहे, इथे वाक्यामध्ये काय केलेलं आहे, लोकप्रियसाठी पॉप्युलर आहे आणि लोकप्रिय नसण्यासाठी अनपॉप्युलर, म्हणजे पॉप्युलरचा विरुद्धार्थी शब्द वापरलेला आहे अनपॉप्युलर, त्याच्यामुळे ते वाक्य निगेटिव्ह झालेलं आहे. मी सांगितलेलं आहे तुम्हाला, काही वाक्य अशी असतात त्यामध्ये वेगवेगळे शब्द असतात. नो असतो, नॉट असतो, नथिंग असतात, असे शब्द असतात निगेटिव्ह. पण असे पण काही शब्द असतात बघा की ज्यांचा विरुद्धार्थी शब्द होतो आणि त्यामुळे ते वाक्य निगेटिव्ह होऊ शकतं, निगेटिव्ह होतं. हे एक त्याच्यातील एक उत्तम उदाहरण आहे, तुम्हाला लक्षात येईल बघा. तो काही कारणास्तव लोकप्रिय नाही, हे निगेटिव्ह आहे मराठी वाक्य, पण हे वाटताना आपल्याला निगेटिव्ह वाटत नाही, पण ते पण निगेटिव्हच आहे इंग्रजीचं. म्हणून he is unpopular for some reason, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नववं वाक्य, माझ्या आईने माझ्यासाठी स्वेटर बनवला. माझ्या आईने माझ्यासाठी स्वेटर बनवला. इथे बनवणे, बनवणे म्हणजे मेक होतो आणि बनवला म्हणजे भूतकाळ आहे. मेकचं भूतकाळ झालेलं आहे, मेड आलेलं आहे. माझ्या आईने म्हणजे my mother. My mother made a sweater for me. My mother made a sweater for me असं आलेलं आहे. त्याच्यानंतर दहावं वाक्य, कारसाठी रस्ता खूपच अरुंद आहे. कारसाठी रस्ता खूपच अरुंद आहे. वाक्य येणार, the road is too narrow for cars. The road is too narrow for cars म्हणजे कार्सला येण्या जाण्यासाठी रस्ता खूप अरुंद आहे. इथे लक्षात घ्या, अरुंद, अरुंदसाठी नॅरो यूज केलं जातं. नॅरो हा शब्द आलेला आहे, कलराईज केलेला आहे कारण तुमच्या चटकन लक्षात यायला पाहिजे म्हणून तो लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट 11वं वाक्य बघू. मला सांगू नका. मला सांगू नका. वाक्य ना, don't tell me. Don't tell me म्हणजे मला सांगू नका. त्याच्यानंतर 12वं वाक्य, मी पुढे जाईन. मी पुढे जाईन. वाक्य ना, I will go on ahead. I will go on ahead. On ahead म्हणजे पुढे जाण्यासाठी, पुढेसाठी अहेड यूज केलेला आहे, लक्षात घ्या. आणि जाईन म्हणजे भविष्यकाळ असल्यामुळे विल आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं वाक्य, तुम्ही तुमच्या शूजवर सरकता. तुम्ही तुमच्या शूजवर सरकता म्हणजे तुम्ही जे शूज घातले आहे त्यामुळे तुम्ही काय होत आहात, सरकत आहात असं आहे ते. साधंच वाक्य आहे, त्याच्यामुळे वाक्य बघा, slip in your shoes. Slip in your shoes एवढंच आहे ते आणि फुल स्टॉप आहे. स्लिप होणे म्हणजे सरकणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 14वं वाक्य, तुम्ही फेसबुकवर आहात का? तुम्ही फेसबुकवर आहात का? अँड क्वेश्चन्स मार्क. आहात का, हो किंवा नाही उत्तर आहे. आणि आहात का, आहात का म्हणजे वर्तमान काळ आहे, म्हणजे काय येणार, यू सोबत आर येतं, त्याच्यामुळे are you on Facebook and questions mark. Are you on Facebook questions mark म्हणजे आर सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा आलेलं आहे, त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे आणि त्याच्यानंतर जो राहिलेला भाग आहे तो आलेला आहे.
आणि लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे, कारण वाक्य इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, क्वेश्चन सेंटेन्स आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट 15वा वाक्य बघू. ती बोलत राहिली. ती बोलत राहिली. वाक्य बघा आता. She kept on talking. She kept on talking. Talking म्हणजे बोलत राहणे आणि केप्ट, कीपचं केप्ट झालेलं आहे. राहण्यासाठी कीप. केप्ट कशाला आलेलं आहे? कारण वाक्य आहे ते बोलत राहिली म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे. भूतकाळाचं वाक्य आहे, साधा भूतकाळ, म्हणून कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं आहे. कीपचं दुसरं रूप केप्ट होतं म्हणून केप्ट तिथे आलेलं आहे. She kept on talking, ती बोलत राहिली असं. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं वाक्य. आम्ही त्याच्या पाठीवर झोपलो. आम्ही त्याच्या पाठीवर झोपलो. वाक्य ना, We lay on his back. We lay on his back. Lay, LAY, lay म्हणजे झोपणे. लक्षात घ्या, ले म्हणजे झोपणे. We lay on his back, back म्हणजे पाठीवर. त्याच्यानंतर 17वं वाक्य. 17वं, तो आता एकटा आहे. तो आता एकटा आहे. वाक्य ना, He is now on his own. He is now on his own. लक्षात घ्या, वाक्य एकटा आहे. एकटा आहे म्हणजे अलोन आहे असं पण येतं, पण इथे वाक्य लक्षात घ्या कसं घेतलं आहे ते. He is now म्हणजे तो आता, on his own. On his own म्हणजे एकटाच आहे, तो एकटाच तिथे आहे. ओन एकटाच उपस्थित आहे, म्हणून इथे त्या अर्थाने हा शब्द अर्थ घेतलेला आहे. म्हणजे he is now on his own म्हणजे स्वतः तिथे एकटा आहे अशा अर्थाने तो वाक्य घेतलेला आहे. वाक्य थोडं वेगळं वाटतं पण ते चांगलं आहे, म्हणजे इम्प्रेशन दुसऱ्यावर छाप सोडणारं, इम्प्रेशन टाकणारं आहे. म्हणून लक्षात घ्या, he is now on his own म्हणून पण आपण म्हणू शकतो तो आता एकटा आहे म्हणून. त्याच्यानंतर 18वं वाक्य. त्याने माझ्या डोक्यावर मारले. त्याने माझ्या डोक्यावर मारले. वाक्य ना, He hit me on the head. He hit me on the head म्हणजे ऑनवर, हेड म्हणजे डोकं, ही म्हणजे त्याने. He hit me on the head. त्याच्यानंतर नेक्स्ट 19वं वाक्य. मी त्याच्या सल्ल्यानुसार वागलो. मी त्याच्या सल्ल्यानुसार वागलो. वाक्य आहे ना, I acted on his advice. I acted on his advice. इथे पण बघा, वागलो म्हणजे भूतकाळ आहे, साधा भूतकाळ, म्हणून कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं आहे. ॲक्टचं ॲक्टेड झालेलं आहे, म्हणजे वागलो, वागण्यासाठी. आणि ऑन his advice म्हणजे त्याच्या सल्ल्यानुसार असं आहे ते. I acted on his advice.
त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं, हे वस्तुस्थितीवर आधारित आहे. हे वस्तुस्थितीवर आधारित आहे. वाक्य ना, This is based on fact. This is based on fact. Fact म्हणजे वस्तुस्थिती, लक्षात घ्या. बेस्ड, आधारित असणे म्हणजे बेस्ड ऑन. हे साठी धिस आणि आहेसाठी इज आलेलं आहे, म्हणजे this is based on fact आणि फुल स्टॉप आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, साधंच वाक्य आहे वर्तमान काळाचं, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वं वाक्य बघू. चला आम्हाला उशीर होईल. चला आम्हाला उशीर होईल. वाक्य आहे ना, Come on, I will be late. Come on, I will be late. Sorry, इथे लक्षात घ्या, चला आम्हाला उशीर होईल आहे, हे जरा करेक्शन करून घ्या. चला आम्हाला उशीर होईल, आम्हाला म्हणजे आम्ही आहोत, आम्ही असल्यामुळे we will be late येणार. We will be late. मला उशीर होईल, चला मला उशीर होईल असतं तर come on, I will be late असं आलं असतं. इथे चला आम्हाला उशीर होईल असं वाक्य आहे, ते करेक्शन करून घ्या इंग्रजीमध्ये. ते कसं येणार? Come on, we will be late. Come on, we will be late. We म्हणजे आम्ही, म्हणजे we will be late असं होईल. जरा करेक्शन करून घ्या, तर जरा प्रिंटिंगमध्ये हे टायपिंगमध्ये प्रॉब्लेम झाला, पण त्यामुळे ते रॉंग आलं, ते लक्षात घ्या. आणि हे पण वाक्य करून घ्या, I will be late म्हणून, म्हणजे चला मला उशीर होईल असं पण करा. आणि चला आम्हाला उशीर होईल असेल त्यावेळी come on, we will be late असं करा. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वं वाक्य बघू. मी चुकीच्या बसमध्ये चढलो. मी चुकीच्या बसमध्ये चढलो. वाक्य येणार, I got on the wrong bus. I got on the wrong bus म्हणजे मी चुकीच्या बसमध्ये, गॉट म्हणजे चढलो, गॉट ऑन, रॉंग बस म्हणजे चुकीची बस, म्हणजे I got on the wrong bus. त्याच्यानंतर 23वं वाक्य, चला पृष्ठ क्रमांक 20वर सुरुवात करूया. चला पृष्ठ क्रमांक 20वर सुरुवात करूया. इथे चला, चला म्हणजे आणि करूयात म्हणून आहे, त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं की हे वाक्य लेट्सने स्टार्ट होणार आहे. त्याचप्रमाणे बघा, Let's start on page number 20 असं पण म्हणू शकतो आपण, किंवा let's begin on page number 20 असं पण म्हणू शकतो. कारण सुरुवातसाठी स्टार्ट आणि बिगिन दोन्ही पण वापरू शकतो. जसं आपल्याला चांगलं वाटेल, म्हणजे जसं येईल लक्षात येईल, आपल्याला सोपं पडतं ते आपण त्यापैकी कुठलंही वापरू शकतो. पण जरा बिगिन चांगलं वाटतं, Let's begin on page number 20 हे तुम्ही यूज करावं असं वाटतं आहे मला. त्याच्यानंतर 24वं वाक्य, ते माझ्या टेबलावर ठेवू नका. ते माझ्या टेबलावर ठेवू नका. वाक्य येणार, Don't put it on my table. Don't put it on my table. Put it म्हणजे ठेवणे, तिथे आणि ऑन my table म्हणजे टेबलावर असं आहे. डोंट म्हणजे नका आहे. अशा प्रकारे Don't put it on my table म्हणजे ते माझ्या टेबलावर ठेवू नका. अशा प्रकारे 24वां वाक्य आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे 25वां बघू. तेल पाण्यावर तरंगते. तेल पाण्यावर तरंगते. वाक्य ना, The oil float on water. The oil float on water. हे आपल्याला माहितीच आहे. The oil आहे ते फ्लोट होतं. फ्लोट म्हणजे तरंगणे, ऑन वॉटर म्हणजे पाण्यावर असं. तरंगण्यासाठी फ्लोट यूज केलेला आहे. ते कलराईज केलेलं आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तरंगतेसाठी फ्लोट यूज केलेला आहे. अशा प्रकारे ही 25 अत्यंत महत्त्वाची आणि खूप अत्यंत महत्त्वाची आणि दररोजच्या वापरातील अशी वाक्य आहे. त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. जर समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा, पण A to Z करा. म्हणजे आपल्याला एकदा केलं की लक्षात राहायला पाहिजे. कारण काय होतं, काही कालांतराने आपण ते विसरतो. त्याच्यामुळे तसं होऊ नये म्हणून व्यवस्थित लक्ष देऊन करा आणि मध्ये मध्ये त्याचा सराव करत राहा. खूप महत्त्वाची वाक्य आहे. आज नाही तर उद्या आपल्याला ती बोलावीच लागतात. म्हणजे संभाषणामध्ये येतातच, कॉन्व्हर्सेशनमध्ये. आपल्याला इंग्रजी यायला पाहिजे तर वाक्यही यायलाच पाहिजे. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. लिंक्डइन अकाउंट पेज आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. आणि रिसेंटली इंस्टाग्राम अकाउंट्स पण आहे नाईक स्वप्नील. त्या या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स खूप चांगले आहेत. तिथे पण तुम्हाला बरंच काही शिकायला मिळेल. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन, नवीन सराव करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.